शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आता आहेत रामेतीमध्ये आणि रामेतीमध्ये आपल्याला ग्रीन जिम इथं पाहायला मिळाली. तर ती कशी ऑपरेट करायची आपण त्याची माहिती जाणून घेणार आहोत. आमचे शेतकरी मित्र पण आहेत आमच्यासोबत. नाव काय तुमचं?
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
घुगे अनिल पांडुरंग.
हां, घुगे अनिल पांडुरंग
सिन्नर देशवंडी.
लक्ष्मण लक्ष्मण बोर.
सिन्नरचे आहे ती. हे लक्ष्मण यशवंत बोर. आणि असे अनेक शेतकरी येते का जे आपल्या इथं जवळ चाळीस शेतकरी आले. तर आता आम्ही ते शेतकरी येईपर्यंत आता आम्ही तुम्हाला आपल्या शेतकऱ्यांना आपण ग्रीन जिम कशी वापरायची नाही का हेही आपण सविस्तर पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण आता हे जे पाहू राहिलोय हे आहे स्काय वॉकर. शेतकरी मित्रांनो, आता आपण एअर वॉकर बघणार आहोत. शोल्डर बिल्डर कसा वापर करायचा प्रत्यक्ष आपण पाहतोय. हे सगळं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, आम्ही रामेतीला इथं मुक्कामी आहेत. तर मुक्कामी असल्याचा फायदा असा का ज्या ठिकाणी जे जे आहे ते ते आपल्याला पाहायला मिळतंय नाही का.
नाही तिकडे नाही.
हे जे पाहतो आपण यांनी डाव्या व उजव्या बाजूचा कमरेचा व्यायाम उत्तम प्रकारे होतो. हे जे बसलेले आहेत ते खांडेकर सर आहेत. का ग्रीन जिम मधलं छातीच्या स्नायूच्या व्यायामाचा अत्यंत उपयुक्त आहे असं खांदेदुखी व हातांच्या स्नायूंचा व्यायाम होतो.
इकडे घ्या.
व्यायाम चालू साहेब. लागली थोडा चांगला.
तरी रामेतीमध्ये आपल्याला ही ग्रीन जिम पाहायला मिळाली. त्यांच्या प्रॅक्टिकली व्यायामातून आपल्याला ग्रीन जिम आपल्याला पाहायला मिळाली.
सर कंपनी
तर शेतकरी मित्रांनो, अशीच ग्रीन जिम जर आपल्या शेतात किंवा आपल्या गावात असली तर आपले बालक आणि येणारी पिढी सदृढ बनायला किंवा आजारापासून थोडंसं मुक्त व्हायला
बारा.
हॅलो,
आपल्याला एक चांगली संधी आहे.
इथंच आहे ना?
अनेक गोष्टी रामेतीमध्ये आपल्याला शिकायला मिळू राहिल्यात.
पोहे आहे, ब्रेड आहे, अंडे आहे.
शेतकरी मित्रांनो, आता आपण रामेतीवरतून आता कंपनी रन कशी होते सह्याद्रीला भेट देणार आहोत आणि बस पण आलेली आहेत. आपण आता शेतकरी जमा झाले का नाही बघू.
रोखलं पाहिजे त्यासाठी.
हो, आले का सर्व? सगळे आले का?
मुलाखत घ्या हो शेतकऱ्याची पण.
हो, आम्ही आलो.
तुम्हाला डायरेक्ट शोधित आलो.
काय विषय?
तुम्ही असे म्हणू शकता पण
आली का शूटिंग झाली?
डायरेक्ट.